नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी अठ्ठेचाळीस तासात खड्डे भरले नाही तर तुम्हाला खड्ड्यात बसवू मनसेच्या अधिकाऱ्यांना इशारा गणेश उत्सव आधी सर्व खड्डे भरले जाणार केडीएमसीच्या च्या शहर अभियंत्यांचे आश्वासन कल्याण डोंबिवली महापालिका आधीतील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे रस्त्याची चालन झाली आहे रस्त्यावरील खड्ड्यांचा सामना सामान्य नागरिक प्रवासी आणि वाहन चालकांना करावा लागत आहे रस्त्यावरील खड्डे येत्या अठ्ठेचाळीस तासात भरले नाही तर तुम्हाला खड्ड्यात बसवू असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी महापालिका प्रशासनात दिला आहे मी सिटी इंजिनियर शहर अभियंत्याची भेट घेतली व त्यांना संदीप हॉटेल ते चिकनगर गावचा जो रस्ता अतिशय दुर्दैवी झालेला आहे खड्डे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नाही आज पूर्ण खडपडा परिसरातील लोक त्या चिकनगर रस्त्यातून स्टेशन परिसरात जातात आम्ही अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेट दिलेला आहे जर अठ्ठेचाळीस तासात तो रस्ता सुरू झाला नाही सुस्थिती झाला नाही बनवला नाही तर जसे आमचे मनसे जे आमदार राजू दादांनी सांगितलं आहे की देवा गणपतीपर्यंत सर्व शहराचे रस्ते व्यवस्थित झाले नाही तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे केल्याशिवाय राहणार नाही आम्ही तर अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेट दिले जर अठ्ठेचाळीस तासात जर रस्ता झाला नाही तर सकाळी त्या अधिकाऱ्याला खड्ड्यात बसून मनसे काय असते ते दाखवून देऊ आणि मनसे जे करते जे बोलते ते करून दाखवते तुर्तास थांबतो जय इन जय महाराष्ट्र गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता खड्डे भरण्याचं काम रात्रंदिवस चालू आहे चा के डी एम सीची सगळं यंत्रणा सज्ज आहे कोल्ड मिक्स मास्टिक आणि डांबराची कामं चालू केलेली आहेत आता तुम्ही बघाल गोविंदवाडी बायपास आहे सुभाष चौक आहे वाल्धोनी ब्रिज आहे सगळ्या महत्त्वाच्या रस्त्यांवर आणि गणेशोत्सवाचा रूट जिथे आहे मधले रस्ते पण म्हणून घेणार थोडं मध्ये पावसाचा पाऊस चालू असल्यामुळे थोडा बाधा येते काम करताना अडथळे येत आहेत लुछ पण काम चालू आहे साठ ते सत्तर टक्के काम आपण केलेले आहेत आता रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत पुढील दोन दिवसात सगळे रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा मी खात्री देते की केडीएमसी सगळे रस्ते सुस्थितीत ठेवे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच धैर्या आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद